तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज चर्चा होणार आहे TCS बद्दल, म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसबद्दल. सो मित्रांनो, फायनली TCSचे जे काही क्वार्टर 3चे रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत आणि कंपनीचा जो काही नेट प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे आणि मुख्य म्हणजे मागील 2 क्वार्टरपेक्षा हा पॉझिटिव्ह मित्रांनो जो काही इम्पॅक्ट आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी क्वार्टरली रिझल्ट्समध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मागील 2 क्वार्टरमध्ये जो काही प्रॉफिट होता त्याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने ह्या क्वार्टरमध्ये कमवलेला आहे. तरीसुद्धा स्टॉकमध्ये मित्रांनो एक मंदीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. 1.57% मंदीने हा स्टॉक मित्रांनो आज क्लोज होताना आपल्याला दिसलेला आहे. सुरुवात मित्रांनो पॉझिटिव्ह झाली, पण त्यानंतर जसं जसे मार्केट निगेटिव्ह होत गेले त्यानुसार स्टॉकच्या प्राईसमध्ये सुद्धा आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे. आता ह्याच्यामागचं कारण काय होतं, FISची होणारी कंटिन्युअसली सेलिंग. आज पण तुम्ही बघू शकता FISने 7,170 कोटींचे मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेले आहे, सेलिंग केलेले आहे आणि कंटिन्युअसली गेल्या 5 दिवसांपासून FIS selling मोडवरती आपल्याला दिसत आहेत. आता जर तुम्ही विचार केला DIचा, सो DIS मित्रांनो ह्या ठिकाणी मार्केटला सावरण्याचा प्रयत्न करतायत, पण हा प्रयत्न पुरेसा नाही आहे, कारण ज्यावेळेला FIS आणि DIS दोन्ही मिळून मित्रांनो बाईंग करतात त्याच वेळेला मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट ह्या ठिकाणी क्रिएट होतं. गेल्या 3 महिन्यांपासून सुद्धा मित्रांनो मार्केटमध्ये कंटिन्युअसली सेलिंगचं वातावरण आपल्याला दिसतंय. जर तुम्ही FIS आणि DIचा कंबाईन डेटा बघितलात तर गेल्या 3 महिन्यापासून डायरेक्टली फक्त सेलिंगच होताना मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. 3 महिने तर म्हणणार नाही मित्रांनो मी, कदाचित तुम्ही बघितला डेटा जर तुम्ही नीट लक्षपूर्वक बघितलात तर गेल्या 5 महिन्यांपासून कंटिन्युअसली मार्केटमध्ये सेलिंग होत आहे. फक्त माझ्या मते एका महिन्यामध्ये एक साधारणतः माझ्या मते सप्टेंबर महिन्यामध्ये थोडीशी पॉझिटिव्ह बाईंग झाली होती, पण त्यानंतर पुन्हा एकदा मार्केटमध्ये मित्रांनो निगेटिव्ह सेंटिमेंट या ठिकाणी चालू झाले. आता ह्याच्यामागे बरीचशीच कारणं आहेत, ज्या काही इस्रायलच्या वॉर सिच्युएशन्स आहेत, त्याचबरोबर जो काही व्हायरस आहे, ओके, चायनीज व्हायरस HMPV जो आहे त्याच्या काही केसेस मित्रांनो ह्या ठिकाणी वाढत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला मार्केटवर निगेटिव्ह परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. आता निफ्टीची जर क्लोजिंग आजची मित्रांनो तुम्ही बघितलं तर 23,526 वरती क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. 162 पॉईंट ह्या ठिकाणी निफ्टी मंदीमध्ये क्लोज होताना आपल्याला दिसलेला आहे. जर मित्रांनो आपण चर्चा केली सेन्सेक्सची, तर अर्थातच सेन्सेक्समध्ये सुद्धा आपल्याला 77,620ची क्लोजिंग पाहायला मिळाली. तब्बल 528 पॉईंटने सेन्सेक्स या ठिकाणी खाली क्लोज होताना आपल्याला दिसलेला आहे. सो आता जर आपण मित्रांनो क्वार्टरली रिझल्ट्सची चर्चा केली TCSच्या, ओके, सो TCS एक चांगली कंपनी आहे, IT company आहे आणि टाटा ग्रुपची एक सगळ्यात दिग्गज मानली जाणारी ही कंपनी आहे मित्रांनो टेक्नॉलॉजी फील्डमधली. सो फंडामेंटल्स तर मित्रांनो कंपनीचे खूप चांगले आहेत. आता क्वार्टरली रिझल्ट्सचा जर मित्रांनो विचार केला तर मागील 2 क्वार्टरमध्ये कंपनीचा जो काय मित्रांनो प्रॉफिट होता, नेट प्रॉफिट होता, तो काय होता, अनुक्रमे 12,105 आणि 11,955 करोड रुपये होता. आता मित्रांनो जो काही नेट प्रॉफिट यांनी अनाऊन्स केलेला आहे 12,444 कोटींचा नेट प्रॉफिट या ठिकाणी अनाऊन्स केला गेलेला आहे, जो की मागील 2 क्वार्टरपेक्षा मित्रांनो काय खूपच या ठिकाणी जास्त आहे, ज्याच्या कारणाने मित्रांनो स्टॉकमध्ये एक पॉझिटिव्ह मोमेंटम येईल असं वाटलं. पण फायनली काय झालं, मार्केटचे ऑल ओव्हर सेंटिमेंट्स निगेटिव्ह असल्या कारणाने स्टॉकने चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी केलेला नाही आहे. सो आता ह्यामध्ये आपण ट्रेडिंग स्ट्रॅटेजी कशी बनवायची आहे. सो मित्रांनो बघा, जर तुम्हाला ह्यामध्ये ट्रेडिंग करायची असेल, शॉर्ट टर्म ट्रेडिंग करायची असेल, सो माझ्या मते सध्याचं प्राईस ह्या ठिकाणी अट्रॅक्टिव्ह नाही आहे. कारण स्टॉकसाठी जर तुम्ही इमिडिएट सपोर्ट बघितला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो काय जर लाईफ टाईम हाय झालेला होता तो साधारणतः 4576 झाला होता. ठीक आहे, चला मी लिहितो 4576 ह्याचा काय झाला होता, लाईफ टाईम हाय झाला होता. तेथून जर तुम्ही मित्रांनो आत्ता बघितलं तर स्टॉक ऑलमोस्ट ह्या ठिकाणी काय पडलेला आहे, खूप खाली पडलेला आहे. आता जर मी प्राइस रेंज काढायची म्हटली तर एक साधारणतः स्टॉक आत्तापर्यंत 11.78% ह्या ठिकाणी फॉल झालेला आहे. ओके, मी इथे लिहितो 11.78%. ओके, इतकी घसरण आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळत आहे. आता ह्यासाठी मित्रांनो इमिडिएट सपोर्ट कोणकोणते आहेत, आता स्टॉक अजून किती खाली पडू शकतो. सो मित्रांनो सध्या तरी हा स्टॉक आणखीन खाली पडेल असं मला बिलकुलसुद्धा वाटत नाही आहे. आता त्याचं कारण काय आहे, ऑलरेडी मित्रांनो क्वार्टरली रिझल्ट्स या ठिकाणी चांगले लागलेले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की आणखीन हा स्टॉक खाली पडणार नाही. जर खाली पडलाच मित्रांनो हा स्टॉक तर ह्यासाठी जो काही इमिडिएट सपोर्ट लेवल असणार आहे तो असणार आहे 3986. हा मित्रांनो ह्यासाठी इमिडिएट सपोर्ट असणार आहे. जर मित्रांनो स्टॉक प्राईस काय झालं ह्या ठिकाणी 3986 ते 3963 किंवा सपोज करा 3963च्या खाली जर क्लोज व्हायला सुरुवात झालं वीकली टाईम फ्रेमवरती आणि डेली टाईम फ्रेमवरती, सो डेफिनेटली मित्रांनो जो काही नेक्स्ट ह्यासाठी जो काही सपोर्ट असणार आहे तो असणार आहे डायरेक्टली 3788. ओके, हा ह्यासाठी नेक्स्ट इम्पॉर्टंट सपोर्ट असणार आहे. जर तुम्ही लाँग टर्म इन्व्हेस्टर असाल सो माझ्या मते सध्याच्या लेवलला तुम्ही बाईंग करू शकता, पण सध्याचं लेवल मित्रांनो इतकं जास्त अट्रॅक्टिव्हही ह्या ठिकाणी मला दिसत नाही आहे. कदाचित जर तुम्हाला 3986च्या आसपास जर तुम्हाला एंट्री मिळाली तर त्या ठिकाणी तुम्ही एंट्री करा, आणि जर सेकंड एंट्री तुम्हाला मित्रांनो 3788च्या आसपास मिळत असेल, 3780च्या आसपास मिळत असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, एंट्री करू शकता. सध्याच्या लेवलवरती मित्रांनो स्टॉक काय करतोय, एक डबल बॉटम डबल टॉप पॅटर्नसुद्धा बनवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. सो प्रोबॅबिलिटी खूप जास्त आहे की ह्याचा ब्रेकडाऊन होऊन स्टॉक काय करेल, डायरेक्टली 3788पर्यंत येऊ शकतो. सो त्याची वाट तुम्ही बघू शकता आणि त्या लेवलवरती जर हा स्टॉक तुम्हाला खरेदी करण्याची संधी मिळाली तर त्या संधीचा तुम्ही लाभ उचलू शकता. ओके, असंही होऊ शकतं कदाचित स्टॉक येथूनच बाउन्स बॅक करेल, कारण आता काय आहे मित्रांनो मार्केटमध्ये जे काही रिझल्ट्स आहेत, ओके, ते रिझल्ट्स ह्याचे पॉझिटिव्ह आलेले आहेत. पण अगेन आपल्याकडे अजून एक क्वार्टर मित्रांनो शिल्लक आहे, एका क्वार्टरचे रिझल्ट्स अजून येणं ह्या ठिकाणी काय बाकी आहे. पण जर तुम्हाला येथे खरेदी करायचीच असेल, थोडीशी रिस्क घ्यायची असेल तर ह्या लेवलवरती तुम्ही रिस्क घेऊ शकता. मे बी स्टॉक काय करेल, 3 ते 4% ह्या ठिकाणी काय करू शकतो, वन साईड अपसाईड मोमेंटम ह्या ठिकाणी दाखवू शकतो. कारण बघा कसं आहे, क्वार्टरली रिझल्ट चांगले आहेत, त्यामुळे त्याचा थोडासा इफेक्ट तरी हा स्टॉक दाखवेल असं मला सध्या तरी वाटतंय. सो एक शॉर्ट टर्म ट्रेड जर तुम्हाला घ्यायचा असेल 4-5 टक्क्यांसाठी, सो डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता. ओके, आणि जर इन्व्हेस्टर असाल तरीसुद्धा तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता मित्रांनो, कारण जनरली व्हॅल्युएशन्स ऑलरेडी काय आहेत थोडेसे खाली आलेले आहेत. आणखीन थोडासा खाली हा स्टॉक तुम्हाला मिळाला 3700च्या आसपास किंवा 3780च्या आसपास, तर तुम्ही आणखीन हा स्टॉक बाय करू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.